धन्यवाद.
नाही.
दुसरा, मुलगी किंवा मुलगा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये पाच जणांनी प्रश्न विचारायचे, तुमचं प्रतिनिधित्व म्हणून ज्याला विचारायचं त्याला पटकन पुढे या.
ए पुढे ये, पुढे ये, पुढे ये, पुढे ये ना.
मी विनंती आहे, चली बेटा, नॉनसेन्स जरी प्रश्न विचारला तरी चालेल, त्याखेरीज सेन्स येणार नाही. या, welcome, येऊ दे.
राष्ट्रवादीतल्या अंतर्गत मतभेदांबद्दल तुमचं काय मत आहे?
तुम्ही जर हे कॉलेज आहे ना? नाही, हे दहा मला वाटलं एज्युकेशनशी संबंधित आपण प्रश्न विचाराल. एवढा आजपासून आजपासून आतापासूनच एवढा इंटरेस्ट आहे, जास्त इंटरेस्ट आपण आपल्या अभ्यासात घेत घेतला तर बरं होईल. कुठलेही मित्र असले किंवा कुठलीही संघटना जर असली तर निश्चितपणे वादविवाद हे होत राहतात, पण याचा ह्याचा असा अर्थ होत नाही की ते फार पराटोकीच्या असतात. काय मुद्दे मला पटत नसतील, काय मुद्दे दुसऱ्याला पटत नसतील, आणि त्याच्यातनं एक समन्वयाचा मार्ग मार्ग निघतो आणि तो नेहमीच निघत असतो. केवळ निवडणुकीपुरता हा मर्यादित विषय नाहीये. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तुमच्या तुमच्या तुम्ही आता तुमच्या तुमचा जो ग्रुप असेल, तुमचा म्हणजे तुमचे मित्रमंडळी असतील, तुमच्यामध्ये सुद्धा जे मतभेद होतात त्यातनं सुद्धा कधी कधी काही दिवस अबोलपणा असतो, त्यातनं मार्ग निघतो. असाच एक काही प्रकार तो आहे.
धन्यवाद. एक एक दिदी इथं आलेली आहे, पण तुमच्या तरुणाईसाठी एक सगळ्यात प्रश्न महत्वाचा आहे का दिदीने विचारला फक्त, म्हणजे मी माईकवर बोलत नाही, युवकांच्यासाठी युवती.
या संपूर्ण सातारा शहरात गेले पाच वर्ष ते सहा वर्षापासून प्रामुख्याने मी प्रयत्न करतोय की I I T, I I M, agricultural university, skill development आणि या पुढच्या पाच वर्षामध्ये प्रामुख्याने एक प्रकारचं एक सेंटर मी उभं करणार आहे. जसं जिथं वेगवेगळ्या लँग्वेजेस तिथं आपल्या तिथं शिक्षण आपल्याला प्राप्त होईल. डिजिटल लायब्ररी, त्याचबरोबर स्किल डेव्हलपमेंट, जॉब असिस्टन्स, हे एक प्रकारचं एक सेंट्रलाइज हब आपण चालू करणार आहोत. तुम्ही सर्वांनी या स्टुडंट जरी असला तर तुम्ही आज सर्वजण व्हर्च्युअल जगात राहताय. ज्या दिवशी तुमच्या हात डिग्री मिळेल आणि हे गेट आहे ना, त्या गेटच्या बाहेर जेव्हा तुम्ही डिग्री घेऊन जेव्हा बाहेर पडाल, पासआउट व्हाल ह्या कॉलेजच्या बाहेर डिग्री घेऊन, त्यावेळेस तुम्ही रिअल जगात पदार्पण करणार आहात. तुमच्या तुम्ही तुमच्याकडं तुमच्या तुमचं संपूर्ण कुटुंब, मग मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, एक आधार आहे केंद्रात आणि राज्यात. या संपूर्ण खास करून केंद्रात जे लोक सत्तेत आहेत ते अत्यंत चुकीचे धोरणं राबवले गेले आणि त्याच्यामुळं झालं काय तर मोठ्या प्रमाणावरती ॲडव्हर्टाइजमेंट केली केली गेली, मार्केटिंग केलं गेलं लोकांची, आणि खास करून तरुणांना वाटलं वाव काय ॲडव्हर्टाइजमेंट आहे. ह्या मार्केटिंग आणि हे युगच ॲडव्हर्टाइजमेंट आणि सोशल मीडिया आणि तुमच्या संपूर्ण शोषागिरीचं युग आहे. पण एक लक्षात घ्या, आपण एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करत आहोत, ट्वेंटी फर्स्ट सेंचुरी. आणि जेव्हा आपण ट्वेंटी फर्स्ट सेंचुरीचा विचार करतो त्यावेळेस मोठ्या प्रमाणात स्पर्धा वाढलेली आहे. नाही उच्चांक मार्काने तुम्ही डिग्री मिळवाल त्याबद्दल माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही, पण पुढं काय, आज यांनी जे ध्येय धोरणं राबवले केंद्र सरकारांनी, त्याच्यामुळं आज परिस्थिती बघा ना, तीन शिफ्टमध्ये औद्योगिक क्षेत्राची जर तुम्ही परिस्थिती पाहिली काय झालं, थ्री शिफ्टमध्ये चालणारे कारखाने आज बंद अवस्थेत पाहायला मिळतात. त्याचबरोबर काय जेमतेम चालू आहेत, बेकारी वाढली, ले ऑफ दिले गेले. तीच अवस्था कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री, त्याच्यावर अवलंबून असते इंजिनियर्स, मग तुमचे आता कॉमर्स आहे, मग कॉमर्सहून तुम्ही जे काय पुढं सी ए बी ए जे काय तुम्ही कराल असे ते आता बेकार झाले.
व्यापार जी एस टीमुळं एवढा अन्यायकारक जी एस टी वाढवला गेला. व्यापारी वर्गाची तुम्ही अवस्था पहा, शेतकऱ्यांची दुरावस्था पहा. हे बोलण्याकरता मी बोलत नाहीये. These are facts of life. ही वस्तुस्थिती आहे. मान्य करा नाही तर करू नका, मतदान करा नाही तर करू नका. पण ज्या वेळेस तुम्ही मतदान करणार आहात, असे अनेक लोक तुमच्या समोर येतील, जसं मी आज तुमच्या समोर आलोय. पण तुमचा निर्णय तुम्ही घ्यायचा. स्वतःच्या प्रत्येकाच्या घरात आरसा असतो, स्वतःचा स्वतः त्या आरशासमोर एकटं तुम्ही स्वतः उभं राहा आणि स्वतःला एक तीन प्रश्न विचारा, का, कशासाठी आणि कोणाला. तुमचं उत्तर, तुमचं प्रतिबिंब जे आहे, तुमचं इमेज आरशातलं, ते तुम्हाला उत्तर देईल, तुम्हाला उत्तर मिळेल. आज डिग्री घेतल्यानंतर ऑलरेडी ज्यांची जे जॉबलेस झालेत, ते संपूर्ण ढब घ्यायला आलेत. तुम्ही डिग्री घेऊन पुढे जाऊन करणार काय? आज डिग्री घेतली ठीक आहे, तुम्ही तुम्ही शिक्षण प्राप्त, मी तुम्हाला डिमॉरलाइज करत नाही, तुम्ही शिक्षण प्राप्त करा, पण आत्तापासून त्याची तरतूद करा की तुम्ही बाहेर पडल्यानंतर तुमचं तुमचं भवितव्य हे उज्ज्वल राहिलं पाहिजे. ही लोकशाही आहे. दर पाच वर्षानंतर निवडणुका या अटळ असतात. कोणाचा तरी विजय, कोण विजय होतं, कोणाचा तरी पराभव होतं, त्याला फार किंमत देऊ नका. पण आज यांनी जे घेतलेले चुकीचे ध्येय धोरण आहे ते कधीच म्हणणार नाही हे चुकीचे आहेत, कारण त्याचं ते समर्थन करणार. तर ते म्हण-, त्यांनी जर ते म्हणले हे चुकीचे आणि ते माघार घे-, माघारी घेतले तर मग लोक यांना परत यांची सत-, हे सत्तेतनं यांना बाहेर काढतील. त्यामुळे ते समर्थन करा. आणि जर तुम्हाला तुमचं भवितव्य पाहायचं असेल, उज्ज्वल पाहायचं असेल, या देशाचं भवितव्य प्रगती पाहायची असेल तर आज या सत्तेत बदल घडणं घडवणं अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला काय वाटतं? सर्व पक्षांकडनं मला मागणी होती की तुम्ही आमच्याकडे या, आपण आम्ही तुम्ही म्हणाल ते आम्ही करायला तयार आहोत. मी आजपर्यंत काय केलं असेल, माझं कॉलेजचं शिक कॉलेजचं शिक्षण संपल्यानंतर जेव्हा मी प्रथम सातारला आलो तर मी केलं तर पहिल्यापासून फक्त मी कधी राजकारण केलं नाही, मी केलं तर समाजकारण केलं आणि ते सुद्धा इश्यू बेस्ड पॉलिटिक्स केलं. इश्यू बेस्ड, जे जे बरोबर आहे, जे बरोबर आहे ते बरोबर आहे, ते चूक जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे. आणि त्यामुळं उगीचच नाही म्हणत मी सांगतो, एक बार मैंने जब कमिट तो मैं अपनी खुद की भी नहीं सुनता. आज जसं जेवढा ताट मानाने मी जे जे हे म्हणतो, मला पण बघायचं आहे की आज असे कित या संपूर्ण राजकारणात आज किती लोक धाडसानी असं उघड सगळ्यांसमोर छाती ठोकपणे असं म्हणू शकतात. कारण की तुम्हाला माहित आहे की जे सत्य ते ते म्हणू का शकत नाही, कारण लोक म्हणतील की तुम्ही काय म्हणताय, कारण की ही लोकशाही, लोकशाहीतले तुम्ही राजे आहात, तुम्ही तुम्ही लोक काय म्हणणार माहिती आहे का? त्यावेळेस तुम्ही एक म्हणाला होता, आता दुसरा म्हणताय. आणि सगळ्यात सोपी गोष्ट माहिती आहे काय? खरं बोलायचं. त्यामुळं आपल्याला माहिती आहे आपण खरं का बोलायचं, तर आपल्याला आठवण कर आठवावं लागत नाही की आपण काय बोललोय ते. मी नेहमी खरं बोलत असतो, त्यामुळे मला माहिती आहे मी काय बोललोय ते. या लोकांनी आपण एवढं खोटं बोललेत की आपण त्यावेळेस त्यांना ती डायरी शोधायला लागते, आपण त्यावेळेस काय बोललो नेमकं आणि आता काय बोललो. तसं माझं नाही आहे. आलं का लक्षात? अजून काय प्रश्न मला नाही वाटत काय शिल्लक राहिले.
विचार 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 लवकर. दोनच प्रश्न.
थोडंसं विचारू नका म्हणजे झालं. काय विचारू
मुलींच्या छेडछाडीबद्दल आपल्या डोक्यात काय विचार आहे?
आजच्या आजच्या जगात जे मुलींना छेडछाडीला सामोरं जावं लागते, त्याबद्दल तुम्ही आमची काय मदत कराल?
काय मदत कराल तुम्ही? फक्त येऊन माझ्या कानात सांगा, मग बघतो त्याच्याकडे. खास करून या ठिकाणी मला मुलांना सांगायचं एक लक्षात घ्या, एक इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, beauty lies in the beholder's eyes. एखादं सुंदर कोण असलं तर स्वाभाविक आहे, मी असं म्हणणार नाही तिकडं तोंड करून सांगा बघ, आपण बघतोच. पण विकृती हा प्रकार चुकीचा आणि एक ही विकृती ही घडता कामा नये, कारण ह्या प्रकारची विकृती जर अशी विकृती जर घडली तर एक आपण मनात लक्षात ठेवा, या हीच विकृती जर आपल्या बहिणीबरोबर जर घडली, एवढी मग मनात एक कल्पना आणा, म्हणजे बाकी काय सांगण्याची मला तरी आवश्यकता वाटणार नाही किंवा कोणालाच काय तुम्हाला सांगावं लागणार नाही.
विचार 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 फास्ट.
काय
तुमचं पहिलं प्रेम कोणतं?
अरे बापरे, महाराजांना महाराजांना प्रश्न आलेला आहे, तुमचं पहिलं प्रेम कोणतं?
खरं सांगू का खोटं? खरं सांगायचं तर माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम म्हणजे तुम्ही सगळ्यांनी, म्हणजे समाज हा मोठ्या प्रमाणावरती मोठा झाला पाहिजे, हा देश मोठ्या उंचीवर गेला पाहिजे, महासत्तेकडं वाटचाल झाली पाहिजे. आणि त्याचं ते कधी होणार आणि ते केवळ माझ्यामुळं होणार नाही. माझ्यासमोर तुम्ही जे लोक आहात ते तुम्ही सर्व लोक करणार आहात. तुमची जबाबदारी आहे, माझी तर आहेच, पण तुमची साथ मला लागणार आहे आणि आपल्याला ते घडवायचं आहे, एवढंच आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा.
महाराज महाराज मला एक एक प्रश्न विचारायचा आहे. मला एक प्रश्न विचारायचा आहे की सातारा जिल्ह्याला महाराजांची राजधानी मानली जाते, तर मग आता आपल्या सातारा जिल्ह्यात सातारा जिल्ह्यातूनच जास्ती करून आर्मीमध्ये लोक आहेत आणि आता आपण पाहतोय अशी परिस्थिती झाली आहे की रिटायर झाल्यावर लोकांना ज्वेलरी शॉपमध्ये किंवा मग बँकेत जॉब जॉब करायला लागतोय, एक वॉचमनगिरी करावी लागते. हे कितपत योग्य आहे? मग ते आपल्या सातारा जिल्ह्यात तरी होऊ नये असं मला वाटतं, कारण की प्रत्येकजण प्रत्येकजण जो आर्मीमध्ये असतो तो आपलं प्रोटेक्शन तिथं जाऊन करत असतो, मग त्याला इथं येऊन वॉचमनगिरी का करायला लावायची?
मग मी मगाशी काय म्हणत होतो, आरशासमोर उभं राहिल्यानंतर या सगळ्यांचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं सत्तेत जोपर्यंत तुम्ही बदल करत नाही तोपर्यंत हे घडणार नाहीये. डिसिजन मी एकटा घेऊ शकत नाही आणि त्यासाठी तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. जे काय आश्वासनं गेले पाच वर्षापूर्वी दिले गेले ते त्यातले किती पूर्ण झाले? एक ग्लॅमर निर्माण करणं ठीक आहे, म्हणजे नुकतं आता मला सांगा, इश्यू बेस जेव्हा मी म्हणतो, आता चौथा स्तंभ म्हणजे कसं, म्हणजे मीडिया आहे.